नमस्कार मंडळी, नुकताच बिग बॉस मराठी सीझन 5चा ग्रँड फिनाले पार पडला. यंदाच्या पर्वाचा विजेता झापूक झुपूक स्टार सूरज चव्हाण ठरला. बारामतीच्या सूरजनं अवघ्या महाराष्ट्राच्या मनात मानाचं स्थान मिळवलं आणि ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. सूरज चव्हाण विजयी झाल्यानंतर प्रेक्षक आणि सेलिब्रिटीसह राजकीय नेत्यांनी देखील त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीकर सूरजचं अभिनंदन केलं. अजित पवार यांनी सूरजसाठी खास पोस्ट देखील लिहिली. अखेर आज बारामती दौऱ्यावर असलेल्या अजितदादांनी सूरजसमोर भेटण्याचा प्रस्ताव ठेवला. पण सूरजनं त्यांच्या प्रस्तावाला थेट होकार देणं टाळलं. सूरज नेमकं काय म्हणाला, चला तर मग जाणून घेऊया. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, आताच मी सूरज चव्हाणशी फोनवरून बोललो. त्याला मी सांगितले की मी आज बारामतीत आहे, आपण भेटूया. तो म्हणाला की मी प्रयत्न करतो. अजित पवार यांनी आधीच ट्विटरवर पोस्ट केली. त्यांनी लिहिले की, आमच्या बारामतीचा सुपुत्र सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता ठरला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करत सूरजनं हे यशाचं सर्वोच्च शिखर गाठलं. सूरज आपल्या मेहनतीच्या आणि प्रतिभेच्या जोरावर महाराष्ट्राच्या घराघरात पोचला. त्याच्या यशामुळे बारामतीचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान वाढला आहे. सूरजला उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अजित पवार यांच्याप्रमाणे त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी देखील सूरजचं अभिनंदन केलं होतं. तसेच सुप्रिया सुळेने देखील सूरज चव्हाणचं कौतुक केलं होतं.